तुंगारेश्वर अभयारण्याच्या चार किलोमीटर परिसराचे क्षेत्र पर्यावरणासाठी संवेदनशील क्षेत्र म्हणजेच इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून चार वर्षांआधी जाहीर केले असले तरी या ठिकाणी अनधिकृत बांधकामे आणि कारखाने यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. तुंगारेश्वर परिसरातील अठ्ठावीस गावे या क्षेत्रात येत असून या भागात होणाऱ्या प्रदूषणकारी कारखान्यामुळे आणि अनधिकृत बांधकामामुळे वन्यजीवांची सुरक्षितता धोक्यात आल्याचं पर्यावरण प्रेमींचं मत आहे. त्यामुळेच बिबट्या देखील वसई किल्ल्यात आल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या भागात अनधिकृत बांधकामे आणि प्रदूषणकारी कारखाने वाढत असल्याचा आरोप नागरिकांतर्फे करण्यात येतोय. इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये अनधिकृत बांधकामे आणि प्रदूषणकारी कारखाने होत असल्यानं वनहद्दीलगत मानवी वावर वाढू लागला आहे. त्यामुळे त्यांचा थेट अभयारण्यात देखील वावर वाढत आहे. याचा परिणाम वन्यजीवांच्या सुरक्षिततेवर होण्याची शक्यता पर्यावरण अभ्यासक मॅकेन्झी डाबरे यांनी वर्तवली. यासाठी पर्यावरण आणि वनतज्ज्ञांची या प्रकरणी समिती नेमून चौकशी करावी, तसेच इकोसेन्सिटिव्ह झोन बाधित करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी राज्याचे वनमंत्री यांच्याकडे केली आहे. त्यावर राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा विभागीय वनाधिकारी श्रीनिवास पाचगावे यांनी मुंबई विभाग अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक यांना या प्रकरणी आवश्यक कार्यवाही करून त्याबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. तर दुसरीकडे वन्यजीवांच्या अधिवासात मानवी हस्तक्षेप झाल्याने वन्यजीव आता मानवी वस्त्यांमध्ये येऊ लागले आहेत. त्यांचे जिवंत उदाहरण म्हणजे वसई किल्ल्यातील बिबट्या आहे. यासाठी मानवाने वनामधील हस्तक्षेप कमी करावा असे आवाहन मॅकेन्झी डाबरे यांनी केले आहे.
नमस्कार, माझं नाव Mackenzie Dabre, Asian People's Movement for Depth and Development या आंतरराष्ट्रीय संस्थेसाठी आम्ही पर्यावरण आणि पर्यावरणाचे होणारे गंभीर परिणाम यावर काम करत असतो. बिबट्या हा संरक्षित प्राण्यामध्ये मोडतो, त्याचं रक्षण झालं पाहिजे आणि बिबट्या जगला पाहिजे, कारण बिबट्या किंवा वाघ हे या निसर्गामध्ये प्रचंड महत्त्वाचे मानले जातात, कारण त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती एन्व्हायरमेंटची कशी आहे हे ओळखायचं असेल तर तिकडे बिबट्या किंवा वाघ लागतो, म्हणजे तिकडली जीवसृष्टी चांगल्या पद्धतीने काम करते. आज आपल्या इकडे एक फार मोठी बातमी झालेली आहे की बिबट्या हा थेट दोन तीन खाड्या ओलांडून, लोकवस्त्या ओलांडून वसई किल्ल्यामध्ये आलेला आहे. बिबट्या वसई किल्ल्यात आलेला आहे की आपण आपण जे लोक आहोत इकडले प्रशासनामुळे, यांच्या अनधिकृत बांधकामामुळे आपण जे तुंगारेश्वर फॉरेस्टमध्ये घुसलेले आहेत, प्राण्यांचा अधिवास जो आहे तो अधिवास पूर्णतः नष्ट होत आहे. मागच्या वेळेला काशीद कोपरमध्ये पाण्याची जेव्हा टाकी उभी करायला लावलेली, तिकडे एक बिबट्या आणि त्याची दोन बाळं होती. तिकडेही कारण पाण्याची टाकी बांधत असताना त्यांचा अधिवास तिकडे जे बॉम्ब ब्लास्ट केले जायचे त्यामुळे ते बिबटे जे आहेत ते तिकडून त्यांना निघावं लागलं. तशाच पद्धतीने तुंगारेश्वर फॉरेस्टमध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे अतिक्रमण होत आहे त्या बिबट्याला, कारण हे बिबटे जे असतात ते लाजाळू प्राणी आहेत, हे रात्री बाहेर पडणार आहेत, त्यांना आवाज गोंधळ चालत नाही. चोवीस तास तिकडे इंडस्ट्री चालू आहे, चोवीस तास तिकडे बांधकाम चालू आहे, मोठ्या मायनिंगमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे अनधिकृत मायनिंग केल्या जातात.
हा बिबट्या जाणार कुठे? तो बिबट्या खऱ्या अर्थाने आपल्या मानवाला सांगायला आलेला आहे की आता तुम्ही स्वतः वाचायचं असेल तर मला वाचवलं पाहिजे, आणि तो मानवी वस्तीमध्ये आलेला आहे. इकडलं प्रशासन या संदर्भात काही बोलायला तयार नाही. इकडल्या प्रशासनाने बिबट्याच नाही, आज तुम्हाला चिमण्या पण दिसत नाहीत, आज तुम्हाला इकडले पक्षीसुद्धा फार कमी झालेले दिसतात. इकडलं मँग्रोव्ह फॉरेस्ट कमी केल्यामुळे कोल्हे वसईमध्ये जे दिसायचे ते पण दिसत नाहीत. आता बिबट्या पण पुढील काळात आपल्याला दिसेल की नाही माहीत नाही, कदाचित आपल्या चित्रात बघावं लागेल. आणि म्हणून हा जो बिबट्या या वसई किल्ल्यात आलेला आहे, हे मानवाने जे बिबट्याच्या जागेवर जे अतिक्रमण केलेलं आहे त्यामुळे आलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये प्रशासनाने या पुढे तरी काळजी घ्यावी असं आमचं मत आहे. धन्यवाद.